नमस्कार कर्क राशीच्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ फक्त एक भविष्यवाणी नाही, तर तुमच्या नशिबाशी जोडलेला असा संदेश आहे जो ऐकल्यावर तुम्ही येणाऱ्या वर्षाकडे एकदम नव्या दृष्टिकोनातून पाहाल. कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी साधारण नाही. हे ते वर्ष आहे ज्याची प्रतीक्षा तुमच्या कुंडलीने जवळपास एकोणीस वर्षे केली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही भावनिक तुटणे, मेहनतीचे न मिळालेले फळ, नात्यांमधील गैरसमज आणि विश्वासाचा गैरफायदा यांसारखे प्रसंग अनुभवले. अनेक वेळा स्वतःलाच एकटे, थकलेले आणि असहाय्य वाटले. परंतु कर्क राशीवाल्यांनो, हे लक्षात ठेवा, सर्वात अंधारी रात्र तीच असते ज्यानंतर सर्वात उज्ज्वल सकाळ येते. आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी त्या उज्ज्वल सकाळीचे नाव आहे. यावर्षी सात मोठे ग्रह तुमच्या कुंडलीत असा महायोग तयार करत आहेत जो तुमची प्रगती, यश, नाती, पैसा आणि सन्मान या सर्वांना नवी उड्डाण देणार आहे. हे वर्ष तुमच्या जीवनातील रुकावटीतून बाहेर पडत वेगाने पुढे जाण्यासाठी तयार करणारे आहे. दोन हजार सव्वीस मध्ये नशीब स्वतः तुमचा हात धरून तुम्हाला योग्य दिशेने नेणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल कोणता महिना तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरेल, कधी नात्यांमध्ये गोडवा वाढेल, अडकलेला पैसा कधी परत येईल, नोकरी किंवा व्यवसायात मोठी संधी कधी मिळेल, कोणत्या दिवसात सावध राहावे आणि कोणता उपाय तुमचे भाग्य पूर्णपणे खुले करून टाकेल. कर्क राशीवाल्यांनो, आता तुमच्या संयम, मेहनत आणि चांगुलपणाचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष फक्त तुमच्या जीवनाची दिशा नाही, तर संपूर्ण कहाणी बदलणार आहे. तर आता आरामात बसा, मन शांत करा आणि तयार व्हा येणारा काळ तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे ते ऐकण्यासाठी. पहिली भविष्यवाणी, अडथळ्यांचा अंत. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीसच तुमच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा बदल येणार आहे, अडथळ्यांचा अंत. गेली दोन ते ढाई वर्षे जितकी जड गेली तितकी कदाचित फारच थोड्यांनी सहन केली असेल. कधी काम होत होत थांबले, कधी लोकांनी साथ देण्याचे वचन देऊन मागे हटले, तर कधी नशीब फक्त तुमची परीक्षा घेत आहे असे वाटले. तुम्ही अनेकदा विचार केला असेल की मी चुकीच्या दिशेने जातोय का, माझी मेहनत चुकीच्या ठिकाणी तर खर्च होत नाहीये ना. नशीब त्या काळात तुम्हाला थांबवून शिकवत होते, घडवत होते. परंतु आता तो काळ संपला आहे. दोन हजार सव्वीस सुरू होताच वर्षानुवर्षे तुम्हाला मागे खेचत ठेवणाऱ्या अडथळ्यांची साखळी एक एक करून तुटू लागेल. असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुमच्या वाटेची धूळ झाडून साफ करत आहे. जानेवारी ते मार्च या काळात तुमच्या कुंडलीतील ग्रहयोग अनेक वर्षे बंद असलेली दारे उघडणार आहे.
ज्या कामांसाठी तुम्ही इतकी मेहनत केली, ज्या फाईल्स अडकल्या होत्या, अडलेले प्रमोशन, अडकलेला पैसा, घरबदल किंवा नोकरी बदले यांसारखी कामे, सर्व काही वेगाने पुढे सरकायला सुरुवात होईल. जीवन तेच राहील, पण मार्ग पूर्णपणे नवीन वाटेल. जे लोक तुम्हाला थांबवत होते ते कमकुवत पडतील. जे प्रसंग तुम्हाला दडपून टाकत होते ते निघून जातील. ज्या संधी तुमच्या हातून निसटल्या होत्या त्या पुन्हा तुमच्याकडे वळू लागतील. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी रिस्ट नाही, तर रिबर्थ आहे, नव्या सुरुवातीचे दार. दुसरी भविष्यवाणी, करिअरचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट, एप्रिल ते जून. आता बोलूया त्या भागाबद्दल जो दोन हजार सव्वीसला तुमच्यासाठी ऐतिहासिक बनवणार आहे, करिअरचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट. एप्रिल ते जून हा काळ तुमच्या मेहनतीचा खरा मान मिळवून देणार आहे. गेल्या अनेक वर्षांत केलेली मेहनत, त्याग, समजुतीचे व्यवहार, जागवलेल्या रात्री यांचे फलित तुम्हाला या काळात मिळेल. एप्रिलचा पहिला आठवडा लागला की करिअरमध्ये हालचाल सुरू होईल. लहान सहान गोष्टी तुमच्या बाजूने फिरायला लागतील. जणू काही अदृश्य शक्ती तुम्हाला मागे नाही तर पुढे ढकलू लागेल. जे लोक आधी तुम्हाला कमी समजत होते ते अचानकच तुम्हाला महत्त्व देऊ लागतील. ज्या ठिकाणाहून तुम्हाला अपेक्षा होती तिथूनही चांगल्या संधी मिळतील आणि जिथून अपेक्षा नव्हती तिथूनही आश्चर्यचकित करणारे प्रस्ताव मिळू शकतात. जर तुम्ही नोकरीत असाल तर प्रमोशन, मोठी भूमिका, जबाबदारी आणि सन्मान या काळात तुमच्याकडे वळतील. बॉसचे वर्तन तुमच्याप्रती नर्म होईल आणि ते काम जे महिन्यांपासून अडकले होते अचानक वेगाने पुढे जाईल. तिसरी भविष्यवाणी, धन, पैसा आणि किस्मत. दोन हजार सव्वीस बनेल गोल्डन इयर. आता बोलूया त्या भागाबद्दल जिथे सगळ्यांचे लक्ष सर्वात जास्त असते, पैसा, धन, किस्मत आणि लक्ष्मीचा आशीर्वाद. आणि विश्वास ठेवा, दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे तारे अशी करवट घेत आहेत जणू ब्रह्मांड स्वतः उठून म्हणत आहे, कर्क राशी, आता तुझीच बारी आहे. आता तुला उंच भरारी घ्यायलाच हवी. दोन हजार सव्वीसची सर्वात मोठी खासियत म्हणजे तुमच्या कुंडलीत धन भाव आणि भाग्यभाव दोन्ही एकाच वेळी सक्रिय होतील, जे खूपच दुर्मिळ असते. जेव्हा भाग्य जागे होते आणि धनाचे दरवाजे उघडतात तेव्हा जीवनात अशा घटनांची मालिका सुरू होते जी माणसाची संपूर्ण दिशा बदलून टाकते. म्हणूनच दोन हजार सव्वीस फक्त चांगले वर्ष नाही, तर गोल्डन इयर ठरणार आहे. या वर्षी चार मोठे बदल तुम्हाला आर्थिक लाभ देणार आहेत.
एक, अचानक मिळणारा पैसा वाढेल. अडकलेला पैसा, कमिशन, सेल, कोर्ट केस, कोणाचे उधार, जुने थांबलेले काम हे सर्व इतक्या वेगाने सुटायला लागतील की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. दोन, तुमच्या मेहनतीचे मूल्य वाढेल. लोक तुम्हाला कमी न समजता स्वतः येऊन म्हणतील, आपल्यासारखे काम कोणीच करू शकत नाही. तीन, किस्मत वारंवार तुमचा साथ देईल. योग्य वेळी योग्य लोक भेटतील, योग्य संधी मिळतील आणि ज्या दारांवर अनेक वर्षे कुलूप होतं ती अचानक उघडतील. चार, लक्झरी आणि कम्फर्ट वाढेल. घर, जमीन, वाहन, नवे ऑफिस, नवी खरेदी. दोन हजार सव्वीस हे वर्ष कर्क राशीवाल्यांसाठी पहिल्यांदाच मोठा गुंतवणूक करण्याची संधी देऊ शकते. चौथी भविष्यवाणी, प्रेम आणि विवाह, मोठा भाग्योदय. दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या कुंडलीतील प्रेम भाव, विवाह भाव आणि भाग्य भाव हे तिन्ही एकत्र सक्रिय होणार आहेत. हे जीवनात फार मोठ्या घटना घडण्याचे संकेत देतात. सिंगल लोकांसाठी हे वर्ष अतिशय विशेष आहे. असा साथीदार मिळण्याची शक्यता आहे जो तुमची विचारधारा समजेल, तुमच्या स्वप्नांना बळ देईल आणि तुमच्या आयुष्यात स्थिरता आणेल. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस नात्याला नवी ओळख देईल. गैरसमज दूर होतील, अंतर कमी होईल आणि नात्यात स्पष्ट दिशा दिसू लागेल. आणि सर्वात महत्त्वाचे, या वर्षी जुळणारे नाते केवळ रोमांस पुरते न राहता थेट विवाहापर्यंत जाईल. हा विवाह फक्त दोन व्यक्तींचा मिलन नसेल, तर दोन भाग्यांचा संगम असेल. यानंतर जीवनात स्थैर्य, सन्मान, मानसिक शांती आणि कुटुंबाचा सहकार मिळेल. विवाहयोग्य जातकांसाठी हे वर्ष म्हणजे ब्रह्मांडाची थेट भेट आहे. एप्रिल, ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर हे महिने शुभ प्रस्ताव, साखरपुडा, लग्न किंवा लग्नाबाबत अंतिम चर्चा यांसाठी अत्यंत शुभ आहेत. पाचवी भविष्यवाणी, व्यवसायात मोठा विस्तार. दोन हजार सव्वीस देईल तो उछाल जो वर्षांपासून थांबला होता. कर्क राशीवाल्यांनो, जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा सुरू करण्याचा विचार करत असाल तर दोन हजार सव्वीस तुमच्या जीवनात असे वर्ष ठरेल जे तुमची दिशा पूर्णपणे बदलू शकते. अनेक वर्षांपासून तुम्ही ज्या मोठ्या संधीची वाट पाहत होता, ज्या दिवशी तुम्ही विचार केला होता, काश माझ्या कामालाही उंच भरारी मिळाली असती, तो वेळ आता येऊन ठेपला आहे. दोन हजार सव्वीस तुमच्या कुंडलीसाठी विस्तार, वाढ आणि मोठ्या स्तरावर ओळख मिळवून देणारे वर्ष आहे. आणखी मोठी गोष्ट म्हणजे दोन हजार सव्वीस मधील ग्रहस्थिती व्यावसायिकांना छोटा फायदा नाही, तर गेम चेंजर लेव्हलचे अवसर देणार आहे. यावर्षी तुमच्या कुंडलीतील करिअर भाव, धन भाव आणि आय भाव हे तिन्ही एकाच वेळी मजबूत असतील, जे आर्थिक आणि व्यावसायिक वाढीसाठी अत्यंत शक्तिशाली योग मानले जातात.
ही अत्यंत दुर्मिळ स्थिती असते आणि जेव्हा अशी योगरचना बनते तेव्हा माणसाच्या व्यवसायात असा उछाल येतो की त्याची ओळखच बदलून जाते. सहावी भविष्यवाणी, आरोग्य आणि मानसिक स्थिती. सर्वप्रथम आरोग्याबद्दल बोलूया. तुमच्या कुंडलीत या वर्षी जे ग्रहस्थितीचे योग बनत आहेत ते स्पष्ट संकेत देतात की दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या शरीरात आधीपेक्षा खूप जास्त ऊर्जा जाणवेल. ज्यांना वारंवार कमजोरी, गॅस्ट्रिक समस्या, पोटाचे विकार, व्हिटॅमिनची कमतरता किंवा जुनी थकान त्रास देत होती, त्यांच्यासाठी हे वर्ष विशेष दिलासा देणारे आहे. वर्षाच्या मधोमध पोहोचताना तुम्हाला जाणवेल की शरीर आधीसारखे जड वाटत नाही. झोप अधिक चांगली होईल आणि आतून नवी ऊर्जा निर्माण होईल. आता मानसिक स्थितीबद्दल बोलूया. कर्क राशीचे लोक भावुक असतात, लवकर जोडतात, लवकर तुटतात आणि गोष्टी मनावर घेतात. गेल्या काही काळात तुम्ही अशा परिस्थितींचा सामना केला ज्यांनी तुमचे मन अस्वस्थ केले. मन सतत काहीतरी विचार करत राहिले, हृदय बेचैन होते आणि अनेकदा वाटले की कोणीच समजून घेत नाही. सातवी भविष्यवाणी, दोन हजार सव्वीसची सर्वात मोठी चेतावणी. राग तुमचा मोठा शत्रू. कर्क राशीवाल्यांनो, दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी प्रगती, पैसा, प्रेम आणि मानसन्मान घेऊन येणार आहे, हे सत्य आहे. परंतु या वर्षी एक गोष्ट अशी आहे जी जर नियंत्रणात ठेवली नाही तर तीच तुमच्या मेहनतीला उलटा फटका देऊ शकते आणि ती म्हणजे राग. होय, दोन हजार सव्वीस मध्ये ग्रहांची अशी रचना आहे की तुमचा मूड लवकर बदलू शकतो. भावना ओव्हररिॲक्ट होऊ शकतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड वाढू शकते. आणि हा राग जर नियंत्रणात राहिला नाही तर तो फक्त तुमची कमजोरी ठरणार नाही, तर तुमच्या जीवनात नुकसान घडवणारा ग्रहयोग बनू शकतो. दोन हजार सव्वीस मध्ये दोन मोठ्या चेतावण्या दिसत आहेत. पहिली चेतावणी, वादविवाद टाळा. या वर्षी कोणत्याही प्रकारचा वाद, तणाव, भांडण किंवा तक्रार टाळा. कोणीही असो, कुटुंब, ऑफिस, पार्टनर किंवा व्यवसाय. एक चुकीचा शब्द, एक चुकीची प्रतिक्रिया तुमची इज्जत, पैसा आणि नाती तिन्हीलाही धक्का पोहोचवू शकते. दुसरी चेतावणी, घाईघाईत निर्णय घेऊ नका. दोन हजार सव्वीस मध्ये रागाच्या भरात घेतलेले निर्णय सर्वात जास्त नुकसान करतील. राग आला की मेंदू शांत राहत नाही आणि अशा बंद मेंदूने घेतलेला निर्णय कधीच फायदा देत नाही.
हे वर्ष सांगते, राग तुम्हाला खाली खेचू शकतो आणि धैर्य तुम्हाला उचलून देवकृपापर्यंत घेऊन जाऊ शकते. आठवी भविष्यवाणी. उपाय. जर तुम्हाला हवे असेल की हे बदल फक्त सकारात्मक दिशेने घडावे, तर या वर्षभर काही सोपे आणि अत्यंत प्रभावी उपाय जरूर करा. उपाय क्रमांक एक, सोमवारचा व्रत किंवा शिव अभिषेक. कर्क राशीसाठी चंद्र आणि शिव दोन्ही अत्यंत शुभ आहेत. प्रत्येक सोमवार कच्च्या दुधात किंवा पाण्यात थोडे गंगाजल मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. हे उपाय तुमचे मन शांत करेल, राग नियंत्रणात ठेवेल आणि नशिबातील अडथळे दूर करेल. उपाय क्रमांक दोन, चांदीचा कडा किंवा चांदीचा नाणे ठेवा. हा उपाय चंद्राला मजबूत करतो आणि मानसिक स्थिरता देतो. दोन हजार सव्वीस मध्ये वारंवार मूड स्विंग आणि राग येण्याची शक्यता आहे. चांदी हे दोन्ही त्वरित शांत करते. ते खिशात किंवा पर्समध्ये ठेवा. उपाय क्रमांक तीन, ओम सोम सोमाय नमः मंत्राचा दररोज अकरा वेळा जप. मित्रांनो, जर आजची ही भविष्यवाणी तुमच्या हृदयापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी आशीर्वादासारखा आहे. व्हिडिओला शेअर करा, कदाचित तुमच्या एखाद्या मित्राचे, कुटुंबातील सदस्याचे किंवा ओळखीच्या व्यक्तीचे जीवन आज तुमच्या एका शेअरमुळे बदलू शकते. शेअर करणे म्हणजे एक पुण्यकर्म आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.